माजी विभागीय वन्यजीव अधिकारी.
नमस्कार आणि सर्वांना या ठिकाणी आपण सन दोन हजार चोवीसचा जो वन्यजीव सप्ताह साजरा करत आहोत, या वन्यजीव सप्ताहाच्या आपणा सर्वांना हार्दिक अशा शुभेच्छा. या ठिकाणी उपस्थित या महाविद्यालयाचे कार्यकुशल प्राचार्य, खरं तर ती राजकीय भाषा या ठिकाणी वापरू शकत नाही, कार्यसम्राट असे प्राचार्य संजय नगरकर सर, त्याचबरोबर मुद्दामहून वन विभागाचे उपस्थित असलेले आमचे मित्र गणेश मिसाळ साहेब, सहाय्यक वनसंरक्षक अहमदनगर वन विभाग, त्याचबरोबर उपस्थित मोहन शेळके साहेब, वनपरिक्षेत्र अधिकारी कर्जत, संकेत ओगले साहेब, वनपरिक्षेत्र अधिकारी मिरजगाव, आणि खास करून या आपल्या वन विभागाने आणि वन्यजीव विभागाने ज्यांना या ठिकाणी या कार्यक्रमासाठी <clears throat> निमंत्रित केलं आणि त्यांचा कार्यक्रम ऐकण्याची पाहण्याची संधी आपल्याला उपलब्ध करून दिली आहे, ते नचिकेत अवधानी रेस्क्यू टीमचे जे दौंडवरून मुद्दाम या ठिकाणी आलेले आहेत. उपस्थित ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला, खरं तर सर कौतुक करावं तेवढं कमीच आहे, कारण मी गेल्या छत्तीस वर्षामध्ये जेव्हा वन विभागामध्ये आलो त्या तेव्हापासून वन्यजीव सप्ताह साजरा करत आलेलो आहे. इतका सुंदर नेटका आणि मोठा चांगला असा वन्यजीव सप्ताह मी मुंबईमध्ये जे काही पाहिलेले आहेत, जे शासनाच्या वतीनं मुख्य वन्यजीव सप्ताह जो मंत्रालयात आम्ही साजरा करायचो मुंबईमध्ये, त्यानंतरचा एक सुंदर असा वन्यजीव सप्ताहाचा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला ते आपल्या प्रा वन्यजीव सॉरी झुलॉजी विभागाचे प्राध्यापक डॉक्टर <clears throat> कुंभार सर. मागही सरांनी आणि या महाविद्यालयाने एक अनपेक्षित असं, माझ्या दृष्टीने ते अनपेक्षित आहे, कारण वन आणि वन्यजीव विभाग हा समाजापासून आणि आपल्या सर्वांपासूनच खूप दूर असतो, त्याबद्दल बरेचसे अज्ञान असतं. आणि सरांनी त्या दिवशी व्हल्चर्स डे साजरा केला. मला एक तो सुखद असा धक्का होता सर, खरंच आणि आजचा हा वन्यजीव सप्ताहाचा उद्घाटनाचा कार्यक्रम किंवा वन्यजीव सप्ताह साजरा करण्याचा कार्यक्रम आपण अतिशय सुंदर असा कार्यक्रम, अतिशय महत्त्वाचा असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि आमच्यासारख्यांना या ठिकाणी येण्याची, बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल पुनश्च एकदा आपले अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. सर, या ठिकाणी वन विभागाचे कर्मचारी आहेत, त्या सर्वांचंही मी या वन्यजीव सप्ताहाच्या निमित्तानं स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो. कारण वन आणि वन्यजीव विभागाच्या कर्मचाऱ्यांचं, अधिकाऱ्यांचं ते कर्तव्यच आहे की आपण वनाविषयी, वन्यजीव जीवाबद्दल त्यांच्या भल्यासाठी, त्यांच्या चांगल्यासाठी काम करणं हे आपलं सर्वांचं कर्तव्य आहे आणि आपल्याला त्यासाठीच शासनाने ठेवलं आहे. वन आणि पर्यावरणाचं संरक्षण करणं, संवर्धन करणं हे आपलं प्रथम कर्तव्य, आद्य कर्तव्य. परंतु हे करत असताना मग आज आपण माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींना आणि उपस्थितांना निश्चितच वाटतं की वन्यजीव सप्ताह का साजरा करायचा आणि त्यामध्ये आमचा रोल काय, कुठल्या कार्यक्रमाला आपण जातो, त्यामागे एक उद्दिष्ट असतं की आपण का जायचं आहे, हा काय कार्यक्रम आहे, एक गाण्याचा कार्यक्रम आहे तो ऐकायला जायचं, एक भाषणाचा कार्यक्रम आहे तिथं ज्ञान घ्यायला जायचं. तर आम्ही वन्यजीव सप्ताह का साजरा करायचा? आपण सर्वजण पाहतोय की या पर्यावरणामध्ये आज वन आणि वन्यजीव, वन्यजीव प्राणीशास्त्र विभागाच्या विद्यार्थ्यांना सांगावं लागत नाही की वन्यजीवामध्ये फ्लोरा आणि फौना या दोन्हीचा समावेश होतो. त्यामध्ये जसं मिसाळ सरांनी सांगितलं की <clears throat> यामध्ये प्राणी आणि वनस्पती, काही वनस्पती पण आता एंडेंजर्ड स्पेसीज म्हणून, थ्रेटन्ड स्पेसीज म्हणून आता जाहीर करायची वेळ आली. आणि आपण आपल्या भागात दैनंदिन जीवनामध्ये पाहतोय, अगदी कर्जत जामखेडचं आपल्याच भागाचं उदाहरण घ्यायचं म्हणलं, जे एकोणीसशे सत्त्याऐंशी साली मी नोकरीला लागलो त्यावेळेस आम्ही माळढोक पाहिला होता. परंतु आता यापैकी कोणी हात वर करावं की मी माळढोक पाहिलेला आहे? पाहिला का कोणी इकडे? तर हे जे प्राणी आहेत, डायनोसरची तर गोष्ट दूरच, आणि पुढचा जो नंबर आहे आता खूप कॉमन असा लांडगा. खरं तर जे जे गवताळ प्रदेश आहेत, मेंढपाळांची संख्या ज्या ठिकाणी जास्त असते अशा गवताळ प्रदेशात, चराईच्या प्रदेशात या लांडग्याची खूप मोठी संख्या होती आणि ती संख्या आपल्या कर्जतसारख्या ठिकाणीही कमी होत चाललेली आहे आणि तो एनडेंजर्डमध्ये, धोकादायक स्थितीमध्ये गेलेला आहे आणि काहीच दिवसात आपल्याला लांडगासुद्धा पाहायला भेटणार नाही. पूर्वी आपण पाहत होतो की बरेच समज गैरसमज असतात. पूर्वी आपण <clears throat> आम्ही ज्यावेळेस दोन हजार दोन हजार पाचच्या दरम्यान मुंबईमध्ये का या वन विभागामध्ये काम करत होतो आणि तुम्हाला पण बऱ्याच जणांना लहानपण आठवत असेल, नागपंचमी आली, नाग असायचे, नागवाले ते गारोडी वगैरे घेऊन फिरायचे. आपले यात्रा वगैरे काय कार्यक्रम असले की सर्कशी यायच्या, नंतर माकडवाले ते या ठिकाणी त्या ठिकाणी फिरत असायचे. मग हे कुठे गेले? तर मित्र, यासाठी शासनाने नियम घातले आणि त्याचं कारण आहे की या वन्यजीवांचा खेळ आणि त्याचे आपण शो करू शकत नाही, ते दाखवू शकत नाही आणि त्यांना पाळणं ठेवणं. इवन आपल्याकडला पोपट असतो, आपण खूप कौतुकाने म्हणतो मी पोपट पाळलेला आहे. मुंबईमध्ये या पोपट पाळणाऱ्यांवर सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात कारवाई करावी लागली. आपण पाहतो की कोणी म्हणतं लकी हे आहे काय कासव, तर ते कासव सुद्धा आपल्याला पाळता येत नाही. आणि म्हणूनच आपल्याकडल्या आपल्या देशामधल्या सर्कस बंद झाल्या, हत्ती फिरवणे बंद झाले, माकडांचे जे माकडवाले जे फिरायचे मदारी वगैरे ते बंद झाले. आणि हळूहळू आता आपल्याला काही प्रजाती तर नामशेष होऊन आपली इच्छा असली तरी पाहायला भेटणार नाही. आता आपण जर विचार केला, खरं तर <clears throat> सर्वात जास्त बिबटे कुठे असायला पाहिजे? मुंबईत असायला पाहिजे, कर्जतला असायला पाहिजे? आ कर्जतला असायला पाहिजे. पण कर्जतपेक्षा कितीतरी पटीने बिबटे हे मुंबईमध्ये आहेत. तिथे काहीतरी जागृत नागरिक नागरिक आहेत आणि बिबटे तिथेच का आहेत? तर त्यांना त्याला बिबट्याला जे आश्रयस्थळ लागतं ते आश्रयस्थान त्या ठिकाणी डेव्हलप झालेलं आहे, जे कर्जतमध्ये नाही. वन्य प्राण्याबद्दलचं सरांनी आत्ता सांगितलं की मधमाशीचं एक उदाहरण सांगितलं, त्याला जोडून एक उदाहरण सांगतो मी की चीनमध्ये एकदा खूप मोठ्या प्रमाणात चिमण्या आल्या. आपल्याला माहिती आहे चीनसुद्धा एक भारतासारखाच प्रचंड लोकसंख्येचा देश आहे. आपल्याला जशी अन्नधान्याची टंचाई होती तशी चीनला होती. चीनच्या राजाने ठरवलं, अध्यक्षीय राजवट आहे, की या चिमण्यांमुळं सगळे ज्वारी वगैरे पीक जे आहे ते नष्ट झालेलं आहे, सगळ्या चिमण्या मारून टाका. एक तर चीनमध्ये खायचीच पंचायत असायची आणि मग त्यांनी चिमण्या मारल्या मस्तपैकी. आपण जसे बाकीचे चिकन वगैरे खातो तसे चिमण्या खाणं हे कॉमन आहे त्यांना. त्यांनी चिमण्या मारल्या, खाल्ल्या. पुढच्या दोन ते तीन वर्षात परिस्थिती अशी झाली, चिमण्या खाऊन जेवढे त्यांच्याकडे धान्याचं अन्नधान्याचं उत्पादन राहत होतं तेवढं सुद्धा उत्पादन नाही. ते त्या ठिकाणी सर्व पिकावर अन्नधान्यावर इतक्या मोठ्या प्रमाणात किडी पडल्या, रोग पडला आणि सगळं अन्नधान्य हे अगदी झिरोवर येऊन टाक ठेपलं त्याचं उत्पादन. आणि अशा प्रकारे परिस्थिती हे झाली की चिमण्या मारल्यामुळं पूर्ण पिकं आणि त्या अन्नधान्य हे नष्ट झालं. आणि त्या तोच प्रकार आपण खूप कमी प्रमाणात विचार करतो, संकुचित विचार करतो की या प्राण्यांचा उपयोग काय, या पक्ष्यांचा उपयोग काय. परंतु आता कालचाच आपला अगदी श्राद्ध प पितृपक्ष म्हणतो, त्यामध्ये तसा दुर्मिळ हा पक्षी आहे कावळा. पण का कोणास ठाऊक कावळ्याला आपल्या पूर्वजांची उपमा देऊन आपण अगदी वाट पाहतो, त्याला पंच पक्वान्न वगैरे खायला देतो. परंतु कावळा हा पूर्वजांनी ओळखलं की हा एक नॅचरल स्कॅव्हेंजर आहे, की पूर्वीपासून कावळ्याला जे आपल्या इथे कुठल्याही प्रकारचं जे <clears throat> मृत प्राणी त्याचे अवशेष हे आजकाल आपण स्वच्छ करत नाही. जे नॅचरल स्कॅव्हेंजर होते पूर्वीपासून, गिधाडं होते, कावळे आहेत, गिधाड तर नामशेष होऊन गेले, आपण ते गेल्या वेळेस पाहिलंच. तर अशा प्रकारे हे कावळ्यांचं संवर्धन करण्यातलं आपल्याला पूर्वजांनीच सांगितलेलं आहे आणि ते आपण या कोणत्या माध्यमातून करतो हा भाग वेगळा, हे आपण करत आलेलो आहे. बऱ्याच वेळा या माध्यमातून आपण पाहतो की वन विभागाबद्दलही सर आपल्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गैरसमज असतात की हे लोक रस्ते अडवतात, हे लोक कामं अडवतात, हे विकासाला आडवे येतात. साधं जर उदाहरण घ्यायचं म्हणलं, अगदी साधं, दोन भाऊ असले आणि दोघांच्या दोन जमिनी असल्या, एक भाऊ म्हणला मला तुझ्या याच्यात दोन एकरमध्ये घर बांधायचंय किंवा तिथे काहीतरी लावायचंय, दुसरा भाऊ लावू देईल का? लोकांचा समज आहे वन विभाग हे महाराष्ट्र शासनाचा आहे, शासनाचा आहे, पी डब्ल्यू डी रस्ते बनवणारा विभाग पण शासनाचा आहे, मग हे एकच आहे सगळं शासन, आणि काय हे वन विभागवाले हे रस्ते अडवतात, कामं अडवतात, ब्रिज अडवतात. एक भाऊ जर दुसऱ्या भावाने सांगितलं की मला या ठिकाणी तुझ्या रानामध्ये घर बांधायचं आहे, तो येऊ देईल का? नाही येऊ देईल. तुझं रान आहे ना तुला ठेवलेलं, तुझी जमीन आहे, तुझं क्षेत्र आहे, त्याच्यामध्ये कर. परंतु परिस्थिती अशी आहे, आपल्याकडं जे बाकीचं क्षेत्र ते सर्व आपल्या इतर कामासाठी दिलेलंच आहे, रस्त्यांसाठी वगैरे. जे काही आपल्याकडे वीस टक्के एकूण क्षेत्रफळाच्या वीस टक्के क्षेत्रावर सुद्धा वन नाही आहे. वन म्हणजे वनक्षेत्र आहे, तेवढीच जमीन आहे आणि त्या वनक्षेत्रावरलं वन सुद्धा खूप विरळ असं आहे. आणि त्या परिस्थितीमध्ये शासनाने ठरवलं, कायदे केले की कुठलाही वन्यजीव जो आहे, वन्य प्राणी आहे, हरिण आहे, त्याला काही समजत नाही, नॅचरल बाउंड्रीज त्याला काही माहीत नसतात फिजिकली की हे दादा पाटील महाविद्यालयाचं क्षेत्र आहे, याच्यावर जायचं नाही, हे वन विभागाचं अभयारण्य आहे, याच्यामध्ये जायचं. तर अशा प्रकारे वन्यजीवांच्या त्यांच्या आश्रयस्थळांवर, त्यांच्या राहण्याच्या ठिकाणावर खूप मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालं. आणि मग आपण लोक विकासाच्या नावाखाली लोक म्हणतात सहजच, हे रस्ताच होऊ देत नाही, यांचं काय जात आहे, तिथं झाडं नाहीत, खूप कमी झाडं आहेत. अरे त्या झाडावर असणारे जे पशुपक्षी आहेत, त्यांचे घरटे आहेत, त्या तुमचं जर घर मोडलं तर तुम्ही काय म्हणता, तुमच्या खाजगी क्षेत्रातून रस्ता आला तर आपली प्रतिक्रिया काय असते, नाही नाही नाही, हे माझं खाजगी क्षेत्र आहे, याच्यामधून रस्ता जाणार नाही. मग काय म्हणणार, नाही माझे घर आहे. अगदी टपरी जरी असली तरी आपण अपेक्षा करतो त्या शासनाने आमची टपरी मोडायची, माझी नुकसान भरपाई दिली पाहिजे, माझी झाडं होते त्याची नुकसान भरपाई दिली पाहिजे, माझं घर होतं नुकसान भरपाई दिली पाहिजे. हे अगदी साधं उदाहरण मी सांगतो. वन विभाग सुद्धा दुसरा या रस्त्यांसाठी किंवा विकास कामासाठी काही मागत नसतं, त्या जमिनीच्या बदल्यात जमीन मागत असतं. त्या ठिकाणी जे वृक्ष गेलेले आहेत, झाडं गेलेले आहेत, त्या झाडांच्या बदल्यात दुसरे झाडं उभारण्या लावण्यासाठी त्याची किंमत द्यावी लागते आणि त्यासाठी लागणारा पैसा आणि त्यासाठी लागणारी जमीन ही या फक्त शासकीय विभागांकडून मागत असते. प्रचार मात्र खूप वेगळा केला जातो की वन विभाग हे काम अडवतं, असं काही नसतं. आणि मग आपल्याला जर सर्वांना वाटतं हे शासनच आहे, मग शासनाचं पण तो एक विभागच आहे, सार्वजनिक बांधकाम विभाग, त्यांनी फक्त पैसे काढून ह्या विभागाला द्यायचे. कारण काय, ह्या विभागाचं नुकसान झालेलं आहे, ह्या विभागाचं म्हणजे कुठल्या व्यक्तीचं नाही, वन्यजीवांचं, वन्य प्राण्यांचं नुकसान झालेलं आहे. त्यांची घरटी घरं, त्यांची झाडं जे आहेत, आश्रयस्थळं हे तयार झाली पाहिजेत, यासाठीचा हा प्रयत्न असतो. वन्यजीव सप्ताहामध्ये याच बाबतीचं उहापोह होतो.
वन विभागाकडून इतर जनतेसाठी कोणत्या योजना आहेत, वन विभागाच्या जे आपण काम करत असतो यामध्ये वन्यजीवांकडून किंवा वन्य प्राण्यांकडून शेतकऱ्यांचे म्हणा, जनतेच्या म्हणा, पिकांचं नुकसान झालं, इतर काही नुकसान झालं, फळबागांचं नुकसान झालं, यासाठी सुद्धा भरपाई दिली जाते. वन्य प्राण्यांकडून जर कुठल्याही व्यक्तीला इजा झाली किंवा तो मृत पावला तर त्यासाठीचं सुद्धा प्रोव्हिजन सर्व हे शासनाने केलेलं आहे. ह्या गोष्टी आपल्या जनतेपर्यंत यावात, विद्यार्थ्यांपर्यंत यावात, सर्वसामान्यांना हे माहीत व्हावं, कारण बरेच गैरसमज असतात की कोणत्याही व्यक्तीला, कोणत्याही नागरिकाला वन विभागाकडूनही वाऱ्यावर सोडलं जात नाही. कुठल्याही हरणांनी जर आपल्या पिकांचं नुकसान केलं तर त्याची नुकसान भरपाई आपल्याला मिळत असते. आणि अशा प्रकारे हे जे आहे वन्यजीवांबाबतचे जे कायदे आहेत, वन्यजीवाबाबत जनतेमध्ये जे संभ्रम आहेत, वन्यजीवाबाबत जनतेमध्ये जे गैरसमज आहेत ते दूर व्हावेत, वन्यजीवांबाबत जनतेमध्ये प्रेम निर्माण व्हावं आणि अगदी संविधानाने सुद्धा वन्य जीव आणि पर्यावरणाचं संवर्धन करणे हे आपल्या संविधानामध्ये अभिप्रेत केलेलं आहे. कलम त्रेचाळीस मध्ये घटनेच्या की वन्यजीवांचं वन पर्यावरणाचं संवर्धन करणे हे आपल्या नागरिकाचं कर्तव्य आहे. यासाठी आपण सर्वांनी वन आणि वन्यजीव दोन्हीचं संरक्षण केलं पाहिजे आणि वनाचं संरक्षण झालं तरच वन्यजीवांचं संरक्षण होतं. म्हणून वनसृष्टी वाढावी, वृक्षारोपण वाढावं, वृक्ष संवर्धन व्हावं. त्यासाठी आपण पाहतो की आम्ही गेले चार वर्ष कर्जत शहरामध्ये सर्व सामाजिक संघटनेच्या माध्यमातून वृक्षारोपण करत आहे. केवळ श्रमदानातून करतोय, कुठलेही कोणाकडून शासनाकडून अपेक्षा.